Navi Mumbai मध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेचे विविध कार्यक्रम पार पडले. सर्वात प्रथम वाशी येथे खासदार नरेश म्हस्के यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले. या कार्यालयामध्ये आता मतदारसंघातील सामान्य जनतेचे प्रश्न अडचणी सोडवल्या जातील. आता Navi Mumbai तील नागरिकांच्या समस्या सोडवायच्या असतील तर आता वाशी येथील कार्यालयात सोडवल्या जातील. या कार्यालयात स्वतः खासदार नरेश म्हस्के उपस्थित राहून प्रश्न सोडवणार आहेत. यावेळी ShivSena पक्षाने मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की आज वाशीला खासदार नरेश म्हस्के यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन झाले, ज्या ठिकाणी आता सामान्य जनतेचे प्रश्न अडचणी सोडवले जातील.
मी kishorepatkar यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि राजकीय काय जास्त बोलत नाही आज, पण एवढंच सांगतो की तिकडे पाहिजे ना, महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य, मी CM होतो तेव्हा देखील मी कॉमन मॅन म्हणून काम केलं, कार्यकर्ता म्हणून काम केलं. देवेंद्रजी आता CM आहेत, मी आता DCM आहे, पण आता पण मी स्वतःला समजतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन, सर्वसामान्य माणसाला समर्पित. असंच आपलं काम असलं पाहिजे. आपली नाळ जी सर्वसामान्यांच्या बरोबर जुळलेली आहे ती तुटता कामा नये. आणि म्हणून बाळासाहेबांनी, दिघे साहेबांनी काय सांगितलं, बाळासाहेबांचा मूलमंत्र काय? 80% समाजकारण, 20% राजकारण. आपण ShivSena शाखा हे न्याय मंदिर आहे, संपर्क कार्यालय न्याय मंदिर आहे. आणि या कार्यालयामध्ये येणाऱ्या प्रत्येक जातीपातीच्या अडल्या नडल्या माणसाला मदत करण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून मोठ्या विश्वासाने या महाराष्ट्रामध्ये ज्या शिवसेनेच्या शाखांचं जाळं निर्माण झालेलं आहे, हे जाळं बाळासाहेबांनी, ठाणे जिल्ह्यामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जे जाळं निर्माण केलं त्या शाखांवर खूप लोकांचा विश्वास आहे. आणि म्हणून आलेला कोणीही माणूस, गरजू माणूस या ठिकाणी येईल, आपल्याला भेटेल, त्याचा आपण प्रश्न सोडवण्याचं काम करा आणि त्याला न्याय देण्याचं काम करा.
मी कोणावर टीका करत नाही, पण यापूर्वी 10 वर्ष खासदार होता असं मला कळलं, परंतु त्यांनी कार्यालय या Navi Mumbai त कधीच उघडलं नाही आणि 4-4 5-5 तास कार्यकर्त्या पदाधिकाऱ्याला वाट बघावी लागायची.
तो खासदार आपल्याच प्रयत्नांमुळे झाले होते, आपण हात ठेवला होता म्हणून झाले होते, स्वतःचं तसं काही अस्तित्व नव्हतं. परंतु आपण आदेश दिलाय की पदाधिकारी आणि कार्यकर्त्याला निवडणुकीमध्ये ते तुमचं काम करतात आणि नंतर तुम्ही त्यांना विसरता, ते विसरता कामा नये. Navi Mumbai तील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी ठाण्यापर्यंत येण्याच्या ऐवजी खासदार तू स्वतः Navi Mumbai त जा, त्या ठिकाणी कार्यालय उघड आणि त्या ठिकाणी बस, महिन्यातनं 15 दिवसातनं एकदा बस, आणि तुमच्या आदेशाचं या ठिकाणी पालन केलेलं आहे. आणि हे कार्यालय नक्कीच या नवी मुंबईकरांचे प्रश्न सुटण्याकरता त्याचा उपयोग होणार आहे. आपल्याला आता पुढचं
नरेश म्हस्केला सर्वांनी जेव्हा आशीर्वाद दिला आणि ते निवडून आले 10-12 दिवसाच्या आत, त्यावेळेला त्या दिवसापासून आमचं प्लॅनिंग चाललं होतं की नवी Mumbai च्या लोकांना ठाण्याला यायला खूप वेळ जातो, तर आपण इकडे कार्यालय खोला असं त्यांचा खूप आग्रह होता. आम्ही त्या दिवसापासून कार्यालयाच्या शोधात होतो. नंतर आम्हाला असं एक सुंदर कार्यालय इथे जवळच मिळालं आणि समोरच माझा वॉर्ड आहे. आता जे नवी Mumbai च्या समस्या आहेत, आपलं पासपोर्टचं असेल, मेट्रो रेलचं असेल, मँग्रोव्हचं असेल, एन्व्हायरमेंटचं असेल, आपल्याला त्यांची खूप मदत होणार आहे. त्यांनी ऑलरेडी आपल्याला 2-3 विषयांमध्ये खूप मोठी मदत केली आहे आणि आता ते महिन्यातनं 1 किंवा 2 दिवस इथे बसणार आहेत. तर जी काही इथले आमची पक्षबांधणी असेल, तसेच स्थानिक नागरिकांच्या समस्या असतील, त्या आता इथले ते सुटल्या जातील. अजून खूप काम करायचं आहे साहेबांसाठी. आज मला आनंद झाला की मी त्यांना जे घरांचे पेपर दिले त्याचा सर्वात जास्त आनंद झालेला आहे. आणि गेल्या 1 महिन्यापासून तो साई, शीतलताई कचरे, महेश परब, तो शेट्टी हे सर्व हात म्हणजे नॉनस्टॉप काम करत होते. त्यांनी साहेबांना आम्हाला दाखवायचं होतं की तुमच्या बड्डेसाठी आम्ही केलेलं आहे आणि आज ते आमचं मेहनत यशस्वी झालं. आता कार्यालयाचं काम चालू होतं, आता 1 महिन्यापासून त्यात मी बिझी होतो, आता संपलेलं आहे. आता पुन्हा आम्ही नव्याने पक्ष बांधणी सुरू करणार आहोत. मराठी लोकं तर आहेतच, त्याचबरोबर नॉन मराठी लोकांना, सुशिक्षित लोकांना देखील, महिलांना देखील आम्ही आमच्या पक्षाबरोबर जोडणार आहोत. त्या सर्वांना काम करायची खूप इच्छा होती आणि आज ते स्वतःहून पुढे येत आहेत. आज एक रिटायर ACP आम्हाला जॉईन झालेले आहेत. तर हे अशी सुशिक्षित मंडळी येत आहेत, त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की बेलापूर हा सुशिक्षित मतदारसंघ आहे, तर इकडे शिकली लोक आपल्याला पाहिजेत. जर पुढे राजकारणात टिकायचं असेल तर आम्ही सर्वांना एकत्र घेऊन चालणार आहोत. नागरिकांना हेच सांगू इच्छितो काय आपले शिंदेसाहेब नगरविकास मंत्री आहेत. आमच्या ज्या मूलभूत समस्या आहेत त्या नगरविकास खात्याशी संबंधित आहेत आणि मला त्याचा देवाच्या कृपेने आज एवढी वर्ष नगरसेवक असल्यामुळे अभ्यास आहे, तर त्यांच्या ज्या काही समस्या आहेत ते लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करा. आता बघितलं शिंदे साहेबांनी ते गरजेपोटीसाठी पण विषयाला हात घातलेला आहे. आता आमचं लक्ष त्याच्यावरच केंद्रित करायचं आहे आम्हाला. धन्यवाद.
खरंच आम्हाला खूप आनंद होतोय की आमच्या सर्व शिवसैनिकांकरता ShivSena मध्यवर्ती कार्यालय, तसंच आपण पाहतोय की सातत्याने गेली 10 वर्ष आम्ही मागणी करत होतो की नव्या Mumbai मध्ये कुठेतरी खासदारांचं खासदार कार्यालय असावं, जनसंपर्क कार्यालय. परंतु इतक्या वर्षाची मागणी खरं पाहायला गेलं तर आपले सन्माननीय खासदार नरेशजी म्हस्के आल्यापासून आम्ही फक्त सांगितलं होतं की साहेब अशी गेली 10 वर्ष आम्ही मागणी करत होतो, परंतु कार्यालय नसल्यामुळे आम्हाला पुढच्या निवडणुकीला फेस करताना त्रास होतो. तर साहेबांनी ती गोष्ट मनावर घेऊन 6 महिन्यात तिथे खासदार जनसंपर्क कार्यालय काढलेलं आहे, जेणेकरून नव्या Mumbai तील नागरिकांच्या अडचणी त्यांना सोडवण्याकरता एक हक्काचं ठिकाण मिळावं. आणि आज आपण पाहतोय की इथे लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते झालेला आहे.